मिरजेत हॉटेल रहेमतुल्ला यांच्यातर्फे रोजा इफ्तार पार्टी परंपरा अखंड पहिलवान चंद्राहार पाटील दादा कदम यांच्यासह सर्व क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हजारोंच्या संख्येनं मुस्लिम बांधवांनी उपस्थित राहून रोजा इफ्तार केला पवित्र रमजान महिन्याच्या निमित्ताने हॉटेल रेहमतुल्लाचे मालक मेहमूब तहसीलदार यांच्याकडून प्रतिवर्षी रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन केले जाते हीच परंपरा अखंड ठेवत यावर्षी हॉटेल रहेमतुल्ला गार्डन या ठिकाणी आज इफ्तार पार्टी मोठ्या उत्साहात संपन्न झाली यावेळी मिरज पंचक्रोशीतील हजारोंच्या संख्येनं मुस्लिम बांधवांनी उपस्थित राहून रोजा इफ्तार केला यावेळी जनस्वराज्य पक्षाचे समीद कदम उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सांगली लोकसभा उमेदवार पहिलवान चंद्रहार पाटील डॉक्टर रियाज मुजावर सिद्धार्थ जाधव यांच्यासह राजकीय पक्षाचे पदाधिकारी डॉक्टर सामाजिक संघटनेचे पदाधिकारी सर्व क्षेत्रातील मान्यवरांच्यासह हिंदू मुस्लिम मोठ्या संख्येनं उपस्थित होते यावेळी पहिलवान चंद्रहार पाटील यांनी अब्दुल वजीद तहसीलदार आणि मुस्लिम बांधवांना खजूर भरवून पवित्र रमजान महिन्याच्या शुभेच्छा दिल्या रोजा इफ्तार पार्टीमध्ये हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश दिला आहे मेबूब तहसीलदार माझं नाव आहे मी मालक आहे प्रत्येक वर्षी मी इफ्तार पार्टी आयोजन करतो या वर्षी मी हिंदू मुस्लिम सर्व बांधव आले आमचे मानला सेवाला मान आले जो धन्यवाद आहे आणि यावेळेला चंद्र पाटील जन स्वराज्याचे आपले सुविधा कदम डॉक्टर लोक भरपूर आले होते सगळ्यांनीच प्रतिसाद दिला असंच प्रतिसाद प्रत्यक्ष करू सगळ्यांचा मी आभारी आहे ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी मिरज